श्रीरामपूर गोळीबार हत्याकांडाचा पर्दाफाश! बंटी जहागीरदार खून प्रकरणातील 2 आरोपी अटकेत. सीसीटीव्हीमुळे उघडकीस आला खून. बंटी जहागीरदार हत्या प्रकरणात मोठी कारवाई. श्रीरामपूर शहरात खळबळ उडवणाऱ्या गोळीबार प्रकरणात पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. श्रीरामपूरमधील अस्लम शब्बीर शेख उर्फ बंटी जहागीरदार यांच्या खून प्रकरणातील दोन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आले असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याची माहिती समोर आली आहे. दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजी दुपारी सुमारे 2 वाजून 50 मिनिटांनी श्रीरामपूर शहरातील कब्रस्तान परिसरात अज्ञात इसमांनी बंटी जहागीरदार यांच्यावर गोळीबार केला. या गोळीबारात बंटी जहागीरदार गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेत असताना उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेत त्यांच्यासोबत असलेले अमीन गुलाब शेख हे देखील जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 1/2026 नुसार भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 103, 109, 3 तसेच आर्म्स ॲक्ट कलम 3-25 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तात्काळ 3 विशेष पथके तयार करून तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास करत रात्री उशिरा नाकाबंदी दरम्यान दोन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आले. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: कृष्णा अरुण शिनगारे, वय 23 वर्ष; रवींद्र गौतम निकाळजे, वय 23 वर्ष. दोन्ही आरोपींनी पोलिसांकडे गुन्ह्याची कबुली दिली असून सध्या त्यांची सखोल चौकशी सुरू आहे. गुन्ह्यात वापरलेले शस्त्र, कट रचनेचा तपशील तसेच या खुनामागील नेमके कारण काय याचा पोलीस तपास करत आहेत. दरम्यान घटनेच्या पार्श्वभूमीवर श्रीरामपूर शहरात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून SRPFच्या 2 कंपन्याही तैनात करण्यात आल्या आहेत. सोशल मीडियावरही पोलिसांचे बारकाईने लक्ष असून कोणीही अफवा, चुकीची माहिती किंवा आक्षेपार्ह पोस्ट केल्यास कडक कारवाई करण्यात येणार असल्याचा इशाराही देण्यात आला आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.